श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं स्वागत श्री शंकर सहकारी साखर कारखाना व ग्रामपंचायत सदाशिवनगर यांच्या वतीनं करण्यात आले. तसेच माळशिरस तालुक्यातील माऊलीच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण पुरंदावडे या ठिकाणी पार पडले. माऊलीच्या पादुकाचे व अश्वाचं पूजन माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय श्री अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. श्री शंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं 10,000 भाविकांना अन्नदान करण्यात आले. यावेळी अभिजित डुबल साहेब, रविराज जगताप, सदाशिवनगर सरपंच वीरकुमार दोशी, उपसरपंच विष्णू भोंगळे सर, उपसरपंच उदय धाईजे, शंकर कारखान्याचे संचालक रामदास कर्णे, रामभाऊ खुळे, सुनील माने, दादा पाटील, बिनू पाटील, महादेव शिंदे, सुधाकर पोळ, कारखान्याचे विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्टाफ उपस्थित होता. रिंगण सोहळ्याची तयारी पुरंदावडे ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच राणी मोहिते, उपसरपंच देविदास ढोपे, प्राजक्ता ढोपे, भगवान पिसे, पोपट गरगडे, मोहनानंद महाराज, संतोष शिंदे, महादेव बोराटे, विठ्ठल अर्जुन, सुदाम ढगे, पांडुरंग सालगुडे पाटील, दादा मोहिते, धनाजी नाळे, हरी राऊत, नारायण सालगुडे पाटील, विजयसिंह पालवे, नाना ओवाळ, ज्ञानदेव पालवे, नामदेव बोडरे, ज्ञानदेव चव्हाण, शेखर सावंता, बाबा बोडरे, दत्तात्रय पिसे, ग्रामसेवक सचिन बनकर व ग्रामस्थ तसेच शेकडो युवा कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. या सोहळ्यामध्ये विश्वस्त, चोपदार व प्रशासकीय अधिकारी यांचा सन्मान माननीय अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.